गेल्या अनेक वर्षांची मराठा समाजाची असलेली आरक्षणाची मागणी अखेर पूर्ण झाली असून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधेयक मांडलं होतं. या विधेयकाला मंजुरी मिळाल्यानं महाराष्ट्रभर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. राज्यातील मागासवर्ग आयोगाने दिलेल्या अहवालानुसार मराठा समाजाला महाराष्ट्रामध्ये 10% आरक्षण देण्यात येण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात केल्यानं शिवसेनेच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. Nashik ला देखील मायको सर्कल या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयामध्ये शिवसैनिकांनी आनंदोत्सव साजरा करत फटाके ढोलताशाच्या गजरामध्ये आनंद उत्सव साजरा केला. या ऐतिहासिक निर्णयाने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं असल्याचं मत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते यांनी व्यक्त केलंय.
आनंदाचा आहे, महाराष्ट्रातील ऐतिहासिक दिवस आहे. त्याचं कारण एवढा मोठा निर्णय, ज्या निर्णयासाठी मराठा समाज गेली अनेक वर्ष लढतोय, वेगवेगळे मोर्चे काढतोय, त्या मराठा समाजाला न्याय देण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेब आपले जे लाडके मुख्यमंत्री यांनी केलं आहे. बरं, हा जो काय निर्णय घेतला, हा निर्णय सुद्धा ज्याला आपण म्हणतो की अत्यंत कायद्यात बसणार आहे. गेले 3.5 लाख शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून इम्पेरियल डाटा गोळा करून तो सभागृहात सादर करण्यात आला आणि सभागृहात एकमतानं सर्व आमदारांनी हे मराठा आरक्षणाला मान्यता दिली. 10% आरक्षण हे मराठा समाजाला देण्यात आलं आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की हा जो मराठा समाज जो शिक्षणापासून नोकऱ्यांपासून वंचित होता त्यांना न्याय देण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय आणि याचा आनंदोत्सव हा मला वाटतं साजरा केलाच पाहिजे आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी जमलो आहोत आणि हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारा असेल अशी आम्हाला खात्री आहे. बघा, जरांगे पाटलांनी हा लढा उभा केला, या लढ्यात अनेक शेकडो लोक, करोडो लोक सामील झाले, त्यांचं सुद्धा आभार मानले पाहिजे. एखाद्या प्रक्रियेला सुरुवात होत असताना मला वाटतं की एक चांगली प्रक्रिया सुरुवात झाली. मागचं आरक्षण आपल्याला माहिती आहे, इम्पेरियल डाटा सादर केला नाही आणि त्यामुळे कुठेतरी खोडसरपणे केलेलं ते आरक्षण होतं, म्हणून हे आरक्षण हे इम्पेरियल डाटा सादर करून झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याचा सगळा नीट अभ्यास केला तर जरांगे पाटील सुद्धा याचं स्वागत करतील आणि जरांगे पाटलांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर निश्चितपणे विश्वास आहे आणि तो विश्वास निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय सार्थ करणार.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.